नमस्कार, Marathi sci-fi stories hub आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. प्रत्येकाला बर्गर पिझ्झा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं की नाही, आणि मग कोणतरी सांगतं की जंक फूड खाऊ नये. आता जंक फूड खाऊ नये, पण त्याने जी मजा येते खाण्यात, तर त्याचं काय करायचं? मग आता त्याच्यावर उपाय काय, तर बघूया. हा जरा दिलासा देणारा लेख लेख मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. डॉक्टर बाळ फोंडके यांचा पुण्यनगरीत आलेला जळी स्थळी या त्यांच्या सदरात आलेला लेख आहे. हा लेखाचं नाव आहे खाणार्याचे पर्याय. पिझ्झा बर्गर यासारख्या खाद्यपदार्थांची सरसकट जंक फूड अशी वासलात लावण्यात येते. एवढंच काय, पण कोणतेही प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ अनारोग्याला आमंत्रण देणारे आहेत असाही दावा केला जातो. तो कितपत रास्त आहे? अलीकडेच ट्रम्प यांच्या येऊ घातलेल्या प्रशासनातील आरोग्यमंत्र्यांनी अशा प्रकारच्या यच्चयावत पदार्थांवर बंदी घातली जावी असं आवाहन केलं आहे. आणि उद्या परवा त्यांनी सत्ताग्रहण केल्यावर ते आपलं मत ग्राह्य धरून ती बंदी अंमलात आणतील अशी धास्ती तेथील अन्न प्रक्रिया उद्योगानं घेतली आहे. म्हणूनच त्यांनी या बाबतीत वैज्ञानिकांचं काय म्हणणं आहे याचा धांडोळा घेतला. तेव्हा त्यांनी या बाबतीत सबुरीचा सल्ला दिलाय. काही प्रक्रियायुक्त पदार्थ, उदाहरणार्थ मल्टीग्रेन पाव, दही, ताक हे आरोग्याला हानिकारक नसल्याचा निस्संदिग्ध निर्वाळाही त्यांनी दिलेला आहे. याबाबतीत पुरेशी छाननी केलेली विश्वासार्ह माहिती उपलब्ध नसल्यानं असा टोकाचा निर्णय घेणं अयोग्य असल्याचंच त्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा जी काही मर्यादित माहिती, जो डाटा आपण म्हणतो अस्तित्वात आहे, ती काय सांगते याचा विचार करायचा तर अमेरिकेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थनं केलेल्या एका देशव्यापी सर्वेक्षणाकडे ते लक्ष वेधतात. त्यात त्यांनी प्रक्रियायुक्त अन्नसेवनाची तुलना ज्यात ताजी फळं, भाज्या, मोड आलेली कडधान्य यांचा समावेश असलेल्या प्रक्रियामुक्त अन्नसेवनाशी केली होती. त्यांचा आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो याची तर्कशुद्ध तपासणी केली होती. त्यात त्यांना असं दिसून आलं की दोन्ही प्रकारच्या अन्नातलं साखरेचं आणि चरबीचं म्हणजे फॅट्सचं प्रमाण सारखंच होतं. त्यांच्यामध्ये कोणताही लक्षणीय फरक नव्हता. तरीही ज्यांनी प्रक्रियायुक्त अन्नग्रहण केलं होतं त्यांच्या अंगी चक्क पाचशे कॅलरी उष्मांक अधिक पोचले होते कॅलरी उष्मांक अधिक पोचले होते. हे आखरीत कसं घडलं?
म्हणजे तुम्ही किती साखर, तंतुमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ पोटात रिचवता याला महत्त्व नाही, तर त्या पदार्थांमधली उष्मांकाची घनता जबाबदार आहे असा निष्कर्ष त्यांनी काढला. ही उष्मांक घनता म्हणजे काय हेही त्यांनी स्पष्ट केलं. कोणत्याही पदार्थात एकूण किती उष्मांक आहेत यापेक्षा त्या पदार्थाच्या एक ग्रॅममध्ये किती उष्मांक आहेत यालाच उष्मांक किंवा ऊर्जा घनता म्हणतात. आता या दृष्टिकोनातून त्या दोन्ही प्रकारच्या अन्नांची तुलना केल्यावर प्रक्रियायुक्त पदार्थांची उष्मांक घनता प्रक्रियामुक्त पदार्थांच्या उष्मांक घनतेच्या दुप्पट असल्याचं स्पष्ट झालं. हीच बाब अधिक स्पष्ट करण्यासाठी त्यांनी एक दृष्टांतही दिला आहे. समजा तुम्ही जास्त उष्मांक घनता असलेल्या चॉकलेटचा एक अख्खा बार खाल्ला तर तुम्हाला पोट भरल्याची भावना होईल, त्याची पावती देणारी ढेकरही येईल. पण तशी पावती मिळवण्यासाठी तुम्हाला कमी उष्मांक घनता असलेल्या ब्रोकोलीच्या तब्बल तीन वाट्या घशाखाली उतरवायला लागतील. दोन्ही पदार्थांमधील एकूण कॅलरी शंभर एवढ्याच भरतील. बसल्या बैठकीत एक चॉकलेटचा बारचा फन्ना उडवणं शक्य आहे, पण तेच ब्रोकोली कितीही आवडीची असली तरी तीन वाट्या भरून सहसा खाल्ली जाण्याची शक्यता नाही. म्हणजेच एकंदरीत अंगात मुरणाऱ्या एकूण कॅलरी कमीच भरतील. जास्ती उष्मांक घनता असलेल्या पदार्थांमधलं पाण्याचं आणि तंतुमय पदार्थांचं प्रमाण कमीच असतं. उलट पक्षी स्निग्ध पदार्थांची तुलनेनं रेलचेल असते. प्रक्रिया करताना त्यातलं पाणी काढून टाकण्याचीच क्लृप्ती केली जाते. तसं केल्यानं ते पदार्थ अधिक काळ टिकून राहतात. दूर दूरवर ते पाठवणं सोपं होत जातं. त्यांची एक्सपायरी डेट लांबणीवर टाकता येते. तसंच ते अधिक चवदार करण्यासाठी त्यातलं साखरेचं आणि स्निग्धमय पदार्थांचं प्रमाण वाढवण्याकडेच उत्पादकांचा कल असतो. पण ताजी फळं आणि भाज्या यांच्यावर घरात शिजवण्यापूर्वी कोणतीच प्रक्रिया केलेली नसल्यामुळे त्यांच्यामधलं पाणी, तंतुमय किंवा स्निग्ध पदार्थांचं प्रमाण निसर्गानंच निश्चित केलेलं असतं. जेवढं धान्य पिकवलं जातं तेवढं एकाच वेळी खाल्लं जात नाही हे तर उघडच आहे. साहजिकच त्यांची साठवण करण्यासाठीची उपाययोजना करणं क्रमप्राप्त होतं. कोठारांमध्ये काही प्रमाणात ही साठवण होऊ शकते, पण भाज्या आणि फळं तसंच काही शिजवलेलं अन्न पदा शिजवलेले पदार्थ नाशिवंत असतात. ते प्रक्रिया केल्याशिवाय जास्त टिकू शकत नाहीत. सध्या गृहिणी अर्थार्जनासाठी घराबाहेर पडतात. अर्थात त्यांना स्वयंपाक करण्यात जास्ती वेळ दवडणं अशक्य होतं. त्यामुळे त्यांच्या सोयीसाठी एरवी शिजवले जाणारे काही पदार्थही प्रक्रिया करून गोठवलेल्या स्थितीत किंवा तसेच घरपोच मिळण्याची व्यवस्था अस्तित्वात आली आहे.
मोठ्या प्रमाणावर उत्पादन केल्यास उत्पादन खर्चाला कात्री लावता येते, हे अर्धसत्य आहे. त्यापायीच मग पोळी, पराठे, पिझ्झा यासारखे एरवी घरी शिजवले जाणारे पदार्थ आता उत्पादन साखळीत बांधले गेलेत. त्यासाठी त्यांच्यावर प्रक्रिया करणं अनिवार्य झालंय. तसं करताना त्यांची उपयुक्तता जास्ती काळ टिकवण्यासाठी त्या पदार्थांमध्ये इतर काही रसायनांचा समावेश करावा लागतो. ती रसायनं आरोग्याला हानी पोचवणारी असतात असं समज आहे. पण ते वैज्ञानिकदृष्ट्या कितपत खरं आहे याची ग्वाही अजूनही मिळालेली नाही. सरसकट त्यांच्या माथी खापर फोडून प्रक्रियायुक्त पदार्थांना दोष देणं तर्कसंगत नाही असंच वैज्ञानिक सांगतायत. भाज्या, फळं, बदाम, काजू, शेंगदाणे यासारखा सुकामेवा यांचं सेवन करणं केव्हाही हितकारक असतं, त्यात शंकाच नाही. पण तसं करताना अन्न प्रक्रियेला सरसकट बदनाम करणं म्हणजे इंग्रजीत ज्याला throwing the baby with the bath water म्हणतात तशातली गत होईल. पारोशा घंगाळातलं पाणी काढून टाक काढून टाकून देताना त्या ज्याला नुकतीच अंघोळ घातली आहे ते बालकही त्यात नाही ना, याची खात्री करणं अत्यावश्यक ठरेल ना. एकेकाळी घराघरात म्हशींचं धारोष्ण दूध घेतलं जात होतं. शहरीकरण आणि नवी जीवनशैली अंगीकारल्यानंतर हे अशक्य झालं. आज पॅकबंद दूध सर्रास वापरलं जातं. त्यावरही पाश्चरायझेशनची प्रक्रिया केलेलीच असते, पण ती आरोग्याला हानी पोचवत नाही. उलट पक्षी ते दूध अधिक हितकारक केलं जातं. नव्वद दिवसांपर्यंत टिकणारं टेट्रा पॅकमधलं दूधही आज उपलब्ध आहे. ते सोयीचं तर आहेच, पण अनारोग्याला आमंत्रण देणारं नाही. त्याच्याबरोबरच दही, ताक, लोणी, तूप, चीज यासारख्या दुग्धजन्य पदार्थांचाही समावेश करायला हवा. मग असे पदार्थ का बदनाम झालेत? दोष पदार्थांचा नाही, तो आपणच आपल्या खाद्यसंस्कृतीत केलेल्या बदलाचा आहे. केवळ अशा प्रक्रियायुक्त किंवा ज्यांना फास्ट फूड म्हटलं जातं अशाच पदार्थांवर आपण भिस्त ठेवत आलो, तर आता त्या अतिरेकापायी पोषण मूल्य हरवणारच ना. फास्ट फूड बाबतही तारतम्य राखायला हवं. इडली, डोसा यांचा समावेशही फास्ट फूडमध्येच करायला हवा, पण त्यांच्यापायी नाक मुरडलं जात नाही. तेव्हा प्रक्रियायुक्त पदार्थ संपूर्णपणे टाळण्याची गरज नाही, त्याचं अतिसेवन वर्ज्य करायला हवं, हा संदेश वैज्ञानिक देत आहेत. कोणतीही गोष्ट अति केली की तिथे माती होणारच ना. धन्यवाद.